गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पैठण पोलिसांकडून शहरात कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. श्री गणेशाचे आगमन ते विसर्जन या कालावधीत कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पैठण पोलीस सज्ज झाले आहे. गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि शांततेने पार पाडावा, कोणताही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी या कालावधीत पैठण पोलिसांनी मोठा फौजफाटा शहरभर तैनात केला आहे. गणेशोत्सवादरम्यान गणेश भक्तांनी शांततेत उत्सव साजरा करावा, यात कोणी गोंधळ अथवा कायदा हातात घेण्याचा कोणी प्रयत्न केल्यास त्याच्या विरोधात कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा पैठण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी MCN न्यूजशी बोलताना दिला आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
कशा पद्धतीने बंदोबस्त राबवण्यात आला?
सर्व आज सर्व गणेश भक्तांना मी गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो. आपण सर्व गणेश उत्सव शांततेच्या वातावरणात साजरा करूया. डीजे मुक्त गणेश मंडळ राहू द्या. तसेच गावागावामध्ये वृक्षारोपण करूया. तसेच प्रत्येक गावामध्ये प्रत्येक मंडळासोबत किमान पाच पाच सी सी टी व्ही कॅमेरे बसवावेत असे मी सर्वांना आवाहन करतो. आमच्या आज गावामध्ये प्रत्येक पेट्रोलिंग नेमलेली आहे. तसेच शहरामध्ये प्रत्येक चौकामध्ये फिक्स पॉईंट नेमलेले आहेत. सर्व गणेश भक्तांना मूर्ती आरामात घेऊन जाता याव्यात म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी बॅरिकेटिंग आणि वाहतूक व्यवस्था आणि वाहतूक व्यवस्था वळवण्यात आलेली आहे.
बंदोबस्त किती वाढवण्यात आलेला आहे?
आपल्याकडे एक एस आर पीचं एक प्लाटून आलेलं आहे. तसेच होमगार्ड्स असे पंचवीस आलेले आहेत आणि प्रॉपर आपले पन्नास कर्मचारी असा बंदोबस्त आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये लागलेला आहे.